नमस्कार मित्रांनो. मणिपूर जळण्याच्या बातम्या थडकू लागल्यानंतर तब्बल 2 वर्षांनी, खरं तर 2.25 वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी मणिपूरला भेट देत आहेत. एक ऐतिहासिक भेट आहे. लोकांच्या मनात हा प्रश्न होता की भारताचे सगळ्यात यशस्वी आणि लोकप्रिय पंतप्रधान मणिपूरला भेट का देत नाही आहेत? महाराष्ट्रातले कार्यसम्राट नेतेही जे लंडनशिवाय इतर कुठल्याही शहराला भेट देत नाहीत, सुट्टीसाठी दरवेळेला लंडनलाच जातात, त्यांना देखील पंतप्रधानांनी मणिपूरला जावं. स्वतः मणिपूरचं नकाशात दाखवता येईल की नाही हेही माहिती नाही मणिपूर कुठे येते, पण मणिपूरला जा, मणिपूरला जा असा धोशा सगळ्यांनी लावलेला आहे. 13 सप्टेंबर म्हणजे उद्या पंतप्रधान मणिपूरला जाणार आहेत. ते चुडाचंद्रपूर जो कुकी झो लोकांचा भाग आहे तिथेही ते भेट देणार आहेत आणि दुसरीकडे ते राजधानी इम्फाळ इथेही भेट देणार आहेत. या भेटीमध्ये जवळपास 8,500 कोटी रुपयांचे प्रकल्प, त्यातले 1,200 कोटी रुपयांचे प्रकल्प त्याचं लोकार्पण ते करणार आहेत. 7,300 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची भूमिपूजन किंवा त्याची सुरुवात मोदींच्या हस्ते केली जाणार आहे. मे 2023मध्ये मणिपूरमध्ये अचानक मैतेई आणि कुकी लोकांच्यामध्ये जो संघर्ष उभा राहिला आणि त्याच्यामुळे शेकडो लोकांना प्राण गमवावे लागले, तेव्हापासून अजूनपर्यंत आजपर्यंत मणिपूरमधले जवळपास 57,000 लोक हे स्वतःच्या घरात राहू शकत नाही आहेत, स्वतःच्या गावात जाऊ शकत नाही आहेत, त्यांना विस्थापितांच्या कॅम्पमध्ये राहावं लागतंय. आणि इतिहासात बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच म्हणजे असं झालं की भारतीय जनता पार्टीला स्वतःचंच सरकार, म्हणजे भाजपा सरकारला, मोदी सरकारला स्वतःचंच सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट मणिपूरमध्ये लावावी लागली होती. मी एकदाच का होईना पण मणिपूरला भेट दिलेली आहे. स्वतः तिथे कर्फ्यू ह्याच्यामध्ये अडकलोही होतो, सुदैवाने आम्हाला काही झालं नाही आणि मी मणिपूरमधनं म्यानमारलाही मोरेची सीमा पार करून तिथे गेलो होतो आणि त्यामुळे या राज्याबद्दल मला विशेष आत्मीयता आहे, कारण अतिशय सुंदर राज्य आहे आणि खास करून इम्फाळ ते मोरेला जातानाचं जो निसर्ग सौंदर्य आहे ते तर खरोखर थक्क करणार आहे. म्हणजे युरोपात जसं तुम्हाला दिसतं तसंच सृष्टी सौंदर्य वेगळ्या प्रकारचं अर्थात पण तिथे देऊ शकतं. आता गेल्या 2 वर्षात काय झालं, कारण काँग्रेससाठी, उबाठासाठी, उबाठा गटासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासाठी किंवा इतर विरोधी पक्षांसाठी मणिपूर हा फक्त निवडणुकीचा विषय होता. राहुल गांधी तिथे जाऊन त्यांचं ॲडव्हेंचर करून आले, पण त्याच्यामध्ये फोटो ऑपॉर्च्युनिटी, फोटो काढायचे, व्हिडिओ करायचे, याच्याशिवाय पलीकडे काही नव्हतं. त्या संघर्षाचं उत्तर नव्हतं. मणिपूरच्या प्रश्नावर परदेशातल्या संस्थांनी पैसे खर्च करून अनेक अग्रलेख, अनेक संपादकीय लेख वेगवेगळ्या वर्तमानपत्रात लिहून आणले. DW, Deutsche Welle वगैरे किंवा असे सगळे चॅनल, फ्रान्स 24 यांनी त्याच्यावर प्रचंड प्रमाणात व्हिडिओ बनवले. एका प्रकारे मणिपूर देशातनं तोडण्याचा डाव रचण्यात आला होता आणि प्रत्येक वेळेला मोदी मणिपूरला भेट का देत नाही आहेत? मित्रांनो, खरं सांगू, हा सगळा प्रश्न आहे ईशान्य भारताचा. तुम्ही म्हणाल मी काय पुन्हा सारखं पंडित नेहरूंना जबाबदार धरतोय, पण हे खरं आहे की या भागात ज्या प्रकारे राज्य निर्माण करण्यात आली, म्हणजे एका एका प्रकारे तुम्ही आखाती अरब देशामध्ये ज्या प्रकारे किंवा आफ्रिकेमध्ये ज्या प्रकारे वाळूमध्ये रेषा आखून राज्य तयार करण्यात आली, तसाच काहीसा प्रकार ईशान्य भारताच्या बाबतीतही करण्यात आला आहे. पूर्वी म्यानमारही काही काळ ब्रिटिशांच्या काळात भारताचा भाग होता, हे ब्रिटिशांच्या भारताच्या राज्याचा भाग होता. नंतर म्यानमार वेगळा करण्यात आला. मग हा सगळा बंगाल प्रांताचा भाग होता. मग आसाम वेगळा करण्यात आला. मग जो नेफाचा भाग होता, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रिजन, त्याचा पुढे अरुणाचल प्रदेश करण्यात आला. पण या सगळ्याची सुरुवात ज्या प्रकारे या भागामध्ये राज्य तयार करण्यात आली, पहिले नागालँड असेल, मग त्याच्यानंतर त्रिपुरा, मिझोराम, मणिपूर अशी राज्य करणं अतिशय अवघड आहे, कारण सगळ्या डोंगरदऱ्यांचा प्रदेश आहे. खूप मोठ्या संख्येने जनजातीय लोक इथे राहतात. त्या जनजातीय लोकांमध्येही, नागांमध्येही अनेक प्रकारचे नागा लोक आहेत. कुकी वेगळे आहेत, मिझो वेगळे आहेत, म्हणजे त्यांच्यातले काही जणांच्यात साधर्म्य आहे, काही जणांच्यात वेगळेपण आहे. त्याच्यापुढे याच नेहरूंच्याच काळात आणि त्याच्या आसपासच्या काळात खूप मोठ्या संख्येने ख्रिस्ती मिशनऱ्यांनी अनेक राज्य इथे पूर्णपणे 100% ख्रिश्चन भाग झालेला आहे. काही ठिकाणी मणिपूरचा संघर्ष आहे, त्याच्यात जवळपास 50-50 अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे 20-20 लाख लोकसंख्येची, 30 लाख लोकसंख्येची राज्य आणि दोन विभिन्न समाजांमधली राज्य जिथे एकमेकांच्यातले संबंध हे एका प्रकारे संघर्षाचे आहेत, ही राज्य तयार करणं आणि त्यामुळे हा प्रदेश सातत्याने आणि त्याच्याकडे केलेलं दुर्लक्ष, कुठल्याही विकासाच्या सुविधा न करणं, सरकारी अधिकाऱ्यांनी केंद्राच्या मंत्र्यांनी तिथे भेटही न देणं, पंतप्रधानांनी भेट न देणं, या गोष्टीमुळे हा सगळा भाग दुर्लक्षिलेला होता.
मोदी पंतप्रधान झाल्यावर ईशान्य भारताकडे, पूर्वांचलाकडे खूप विशेष लक्ष देण्यात आलं. खूप मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा धडाका लावला आणि मणिपूर एका प्रकारे सामान्य झाला, कारण मणिपूरमधले ख्रिश्चनही आणि हिंदूही, खरं तर पहिले ख्रिश्चन लोक मणिपूरमध्ये भाजपाला मतदान करायला लागले, झो कुकी लोक, नागा लोक मणिपूरमधले मतदान करायला लागले आणि मग हिंदू मैतेई लोक भाजपाला मतदान करायला लागले, कारण तोपर्यंत मणिपूरमध्ये काँग्रेसचं सरकार होतं आणि मुख्यतः मैतेई लोक काँग्रेसला मतदान करायचे. म्हणजे असं नाही आहे की हिंदुत्ववादी भाजपा मैतेई मतांवर अवलंबून होता, मग कुकी लोकांना, पण मैतेईंची संख्या जास्त आहे, पण त्यांच्याकडे भूभाग आहे तो अवघ्या 20% भूभाग आहे, कारण तो मणिपूर जसे म्हटलं की स्टेडियमसारखं आहे, मध्ये मैदान, आजूबाजूला स्टँड म्हणजे डोंगरदऱ्यांचा भाग आहे. या डोंगरदऱ्यांच्या भागामध्ये नागा लोक मोठ्या संख्येने राहतात, कुकी झो लोक मोठ्या प्रमाणात राहतात. पलीकडे म्यानमार आहे. म्यानमार आणि भारताची सीमा बंदिस्त नव्हती, कारण तिथेही हेच लोक जे इथे आहेत ते तिथेही आहेत आणि त्यामुळे त्यांना सवलत म्हणून 16 किलोमीटरपर्यंत आत भारतातून म्यानमारमध्ये, म्यानमारमधनं भारतामध्ये कोणत्याही पासपोर्ट ओळखपत्राशिवाय येण्या जाण्याचा परवानगी, तिकडे आल्यावर 2 आठवड्यापर्यंत व्हिसाशिवाय राहायची परवानगी. पण जेव्हा म्यानमार पेटला, म्यानमारमध्ये हे सगळं तिथल्या बुद्धिस्ट सरकारविरुद्ध आंदोलन सुरू झालं, तेव्हा त्या सरकारने या भागामध्ये कारवाई सुरू केलं, तेव्हा तिकडचे लोक विस्थापित म्हणून मोठ्या प्रमाणात इकडे यायला लागले. मग इथल्या कुकी जो लोकांनी त्यांना स्वीकारून, कारण त्यांचे भाईबंध म्हणजे स्वतःच्याच राज्यातल्या मैतेई लोकांपेक्षा ते म्यानमारमधले लोक अधिक जवळचे, त्यामुळे त्यांना तिथे डोंगरदऱ्यांच्या भागात त्यांना स्थिरस्थावर करणं, त्यांना शेतीसाठी जमीन देणं, त्या शेतीमध्ये अफू किंवा ड्रग्ज त्याचा व्यवसायामध्ये त्यांना आणणं, या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. त्याच्यामुळे मैती समाजात प्रचंड मोठ्या प्रमाणावर भीती निर्माण झाली, कारण त्यांच्याकडे अवघी 20% भूमी आहे आणि 80% भूभागावर राज्य किंवा त्या भागात राहणाऱ्या कुकी लोकांनी अशा प्रकारे जर स्वतःची लोकसंख्या 20 लाख 30 लाख लोकसंख्या असलेल्या राज्यात एखाद लाख लोक जरी तिकडनं इकडे आले तरी सत्तेचा समीकरणं बदलू शकतात आणि त्याच्यामुळे संघर्षमय परिस्थिती निर्माण झाली. मग संघर्षाची ठिणगी पडली आणि ठिणगी पडल्यावर मग दोन्ही समाजांनी आपापल्या पद्धतीने ते हाताळलं. मैतेई लोकांनी पोलिसांचं शस्त्रालय ते लुटून म्हणजे दोन्ही समाजाकडे शस्त्रास्त्र आली. मणिपूरमध्ये जाताना आमच्या ड्रायव्हरनी सांगितलं, कारण रस्ता होता, रस्त्यामध्ये अतिशय कडेकोट चेकिंग होतं आणि आजूबाजूला घनदाट जंगल, आणि तेव्हा त्याने आम्हाला सांगितलं होतं की ते तुम्हाला हवं ते मिळतं, AK-47ही मिळू शकते, बुलेट प्रूफ जॅकेटही मिळू शकतं, नाईट विजन असलेले गॉगलही, दुर्बिणीही मिळू शकतात, कारण सगळ्या गोष्टी सीमा पार करून या गोष्टी येतात.
आणि त्यामुळे जेव्हा हिंसाचार झाला तेव्हा राजधानी मैतेई आणि आजूबाजूला राहणारे कुकी लोक, कारण राजधानी असल्यामुळे तिथे सरकारी लोक नोकरीसाठी वगैरे स्थिरस्थावर होणार, त्यांना तिकडनं अक्षरशः पिटाळून लावण्यात आलं. ते चुडाचंद्रपूरमध्ये विस्थापित म्हणून राहत आहेत. दुसरीकडे मोरे जे जिथे मी गेलो होतो, सीमेवरचं गाव आहे, तिथे मोठा बाजार आहे, तिथे जे मैतेई लोक होते, राज्याच्या इतर भागामध्ये जे प्रशासनातले आणि तेर लोक असतात मैतेई, त्यांना तिकडनं हाकलण्यात आलं. ते मैतेई भाग लोक इम्फाळमध्ये आले. राज्याचे मुख्यमंत्री मैतेई समाजाचे असल्यामुळे कुकी समाजाचा त्यांच्यावर विश्वास नाही. मुख्यमंत्री बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे मैतेई समाजाचाही त्यांच्यावर विश्वास नाही की आपल्या जातीचा, आपल्या जमातीचा मुख्यमंत्री असून तो आपल्या विरोधात का वागतोय हे मैतेई नाही कळेना. म्हणजे एका प्रकारे आदिम ट्रायबल मेंटॅलिटी तिकडनं जी सगळीकडे की देशापेक्षा राज्यापेक्षा माझी जमात माझ्यासाठी जास्त महत्त्वाची, आणि त्याच्यातनं जी परिस्थिती निर्माण झाली त्याच्यात पंतप्रधानांनी तिकडे जाणं म्हणजे साध्य काय होणार होतं, काही होणार नव्हतं. तर त्याच्यासाठी मग भाजपानी, केंद्र सरकारनी या फेब्रुवारी महिन्यात, फेब्रुवारी 2025मध्ये मणिपूरमध्ये आपलंच सरकार बरखास्त करून तिथे राष्ट्रपती राजवट लावली. त्याच्या आधीही आपल्याच सरकारचे पोलीस आणि संरक्षणाचे म्हणजे गृह खात्याचे अधिकार त्यांनी केंद्र सरकारने काढून ते स्वतःच्या अधिकारात घेतले. हे आपल्याच भाजपाच्याच राज्य सरकारचे संरक्षणाचे अधिकार स्वतःच्या अखत्यारीत घेतले, पण त्यांनी काही प्रश्न सुटेना म्हणून मग राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. केंद्र सरकारमधले एक अनुभवी व्यक्ती तिथे राज्यपाल म्हणून पियुष कुमार गोयल, राज्यपाल म्हणून, सचिव म्हणून मुख्य सचिव पियुष कुमार गोयल आहेत. या सगळ्या लोकांना तिकडे पाठवण्यात आलं आणि त्याच्यातनं कुकी समाजाला विश्वास देण्याचा प्रयत्न केला की बघा, आमचा मुख्यमंत्री मैतेई समाजाचा असला तरी आम्ही याच्यामध्ये कोणती बाजू घेत नाही आहोत, आम्हाला याच्यातनं उत्तर काढायचं आहे. दुसरीकडे मैतेई समाजाची जी भीती होती की म्यानमारमधनं लोक इकडे मोठ्या प्रमाणावर आणली जात आहेत, त्याचं समाधान करायला म्यानमार भारत सीमेवर कुंपण घालण्याचा निर्णय घेण्यात आला आणि हा जो 16 किलोमीटर आतपर्यंत येण्याची जी सवलत होती ती काढून टाकण्यात आली. त्यामुळे मैतेई लोकांना विश्वास वाटला की असं बाहेरनं लोक येऊन आपल्याला आपल्याच राज्यामध्ये अल्पसंख्याक केलं जाणार नाही. त्याच्यानंतर जे विस्थापित लोक आहेत त्यांची सोय चांगल्या प्रकारे करण्यात आली. त्याच्यानंतर तोपर्यंत गेली 2 वर्ष असं होतं की मैतेई लोकांना कुकी भागात जाणं देखील शक्य नव्हतं. म्हणजे तुम्ही जर तिकडनं प्रवास करत असला तुमच्या गाडीने आणि तिथल्या लोकांना लक्षात आलं की तू मैतेई आहेस, तर तुम्हाला पकडून तुमची हत्या केली जाईल, तुम्हाला मारहाण केली जाईल. आणि दुसरीकडे कुकी लोकांना मैतेई भागात राजधानी इम्फाळमध्ये येणं शक्य नव्हतं. दोन्ही भागांच्या मध्ये केंद्र सरकारच्या सुरक्षा यंत्रणेचा गराडा होता, कारण पोलिसांवर विश्वास नाही.
आता त्याच्यातनं मार्ग काढून दोन्ही समाजाच्या लोकांना एक दुसरे ठिकाणी जाणं येणं त्याच्यातही सोपं नव्हतं, अडचणी आल्या, पण ते सुरू झालेलं आहे. राष्ट्रपती राजवट लावण्याच्या निर्णयाला मैतेई समाजानेही पाठिंबा दिला. नागा लोकांचं म्हणणं होतं की लोकांचं सरकार आलं आहे, नागा त्याच्यात तिसरे आहेत, ते पण ख्रिश्चन आहेत, पण ते मैतेई आणि कुकी लोकांपेक्षा नागा वेगळे आहेत आणि त्यांनाही तिकडे जे नागा राज्य, नागा राष्ट्र स्थापन करायचे ते मुख्यतः मणिपूरमध्ये स्थापन करायचे. नागालँड राज्य आहे, पण तरी देखील मणिपूरमध्ये नागा लोकांची संख्या मोठी आणि त्यामुळे त्यांना वाटतं की मणिपूरचा तो भाग नागा लँडला मिळाला पाहिजे किंवा काही लोकांना वाटतं वेगळा देशच नागालँड तयार झाला पाहिजे. म्हणून म्हणलं इतकं गुंतागुंतीचं आहे आणि हे करायचं तर राहुल गांधींसारखे छछोरपणा न करता शांतपणे मार्ग काढणं आवश्यक होतं. तो मोदी सरकारने 2 वर्षाच्या मेहनतीनंतर, याला खूप वेळ लागला, पण जसे म्हणलं की हा भाग इथे राज्य तयार करणं 20-20, 30-30 लाख लोकसंख्येची, हाच मुदलातला चुकीचा निर्णय होता. खरं तर इथे केंद्र सरकारचं राजवट ठेवून त्याच्यामध्ये छोट्या छोट्या जमातींना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जगायचा अधिकार आणि बाकी सगळ्या गोष्टी केंद्राच्या अखत्यारीत, असं जर झालं असतं तर ते चांगलं झालं असतं. पण ठीक आहे, आता आपण इतिहास मागे जाऊ शकत नाही आणि जुन्या गोष्टी सारख्या उगाळू शकत नाही, पुढे आपल्याला जायचं आहे. त्यामुळे आता पुढे कसं जायचं याच्यासाठी ही व्यवस्था आलेली आहे. या भागात लोकांची मनं जुळण्यासाठी अजूनही काही काळ लागेल, पण किमान केंद्र सरकार आपल्या शत्रूच्या, आपल्या विरोधकांच्या बाजूचं नाही आहे, ते तटस्थ आहे, एवढा विश्वास जरी झाला तरी खूप मोठी संधी उपलब्ध होऊ शकेल. तिथपर्यंत परिस्थिती आलेली आहे आणि त्यामुळे नंतर आता उद्या नरेंद्र मोदी मणिपूरला जाणार आहेत, ते विस्थापितांशी संवाद साधणार आहेत, मैतेई लोकांशीही बोलणार आहेत, सार्वजनिक कार्यक्रमही घेणार आहेत आणि अनेक प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजनही करणार आहेत. आणि त्याच्यातनं मणिपूर आता पुन्हा एकदा पूर्वपदावर येत आहे असं वाटण्यासारखी आता परिस्थिती निर्माण झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.